बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएने जोरदार मुसंडी मारलेली आहे. एनडीएच्या या मोठ्या विजयाचं श्रेय पंतप्रधान मोदी आणि नितीश कुमार यांच्यासोबतच मोदींचा हनुमान म्हणून घेणाऱ्या चिराग पासवान यांना दिलं जात आहे. गेल्या विधानसभेत केवळ एक जागा जिंकणाऱ्या लोक जनशक्ती पक्षाने यंदा तब्बल 19 जागांवरती विजय मिळवलाय. खरं तर 2020च्या निवडणुकीत चिराग पासवान यांनी एनडीए पासून वेगळं लढत 135 जागा लढवलेल्या होत्या. त्यापैकी केवळ एका जागेवरती त्यांना विजय मिळवता आलेला होता. यंदा त्यांनी 29 उमेदवार रिंगणामध्ये उतरवले होते आणि यापैकी 19 उमेदवार हे जिंकलेले आहेत. तर युवा नेता म्हणून चिराग यांनी दिलेला बिहार फर्स्टचा नारा हिट ठरल्याचं दिसून येत आहे.
जिस तरीके से हमारे प्रधान महासचिव संजय पासवान जी बकरी से, जिस तरीके से ब्रह्मपुर से हुलास जी, जितने भी संगठन के साथियों ने भी चुनाव लड़ा और पार्टी की और गठबंधन के भीतर जो तालमेल रहा, मुझे लगता है इसने प्रचंड जीत की ओर हम लोग को अग्रसर किया। 30 से 35 से पहले एक बार फिर से 29 में मेरे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को चौथी बार देश का प्रधानमंत्री बनाना है। वो बड़ा पड़ाव है, उसको पार करके 30 के रण में उतरेंगे।
तर राजकीय रणनीतिकार Prashant Kishor यांनी अनेक नेत्यांना यश मिळवून दिलं, मात्र त्यांची रणनीती त्यांच्याच उपयोगी पडलेली नाहीये. त्यामुळे राजकीय रणनीतीमध्ये हिरो ठरलेले Prashant Kishor बिहारच्या रणांगणामध्ये झिरो ठरलेत. 2024 मध्ये मोठ्या दिमाखात जनसुराज पक्षाची घोषणा करून बदल हवा या घोषणेनिशी प्रत्येक कुटुंबापर्यंत गेल्याचा दावा करणाऱ्या Prashant Kishor यांच्या राजकीय प्रवासाला पहिल्याच प्रयत्नामध्ये मोठा धक्का बसलाय. 3 वर्षांची भव्य पदयात्रा, डिजिटल माध्यमांवरील प्रचंड लोकप्रियता, तिसरा पर्याय निर्माण करण्याचा दावा आणि क्रांतीचा आवाज देणाऱ्या प्रचारानंतर सुद्धा Prashant Kishor यांना जनतेचा विश्वास मिळवता आलेला नाहीये. किशोर यांच्या 238 उमेदवारांपैकी 233 उमेदवारांचं म्हणजेच तब्बल 98% उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा जप्त करण्यात आलंय.
Prashant Kishor देशभर फिरत होते, पण त्यांच्या खुद्द त्यांच्या राज्यामध्ये बिहारमध्ये त्यांना जनतेने संपूर्णपणे नाकारलेलं आहे. बिहारची जनता राजकीयदृष्ट्या खूप त्या विचारी जनता आहे. ते निर्णय घेतात तेव्हा विचारपूर्वक घेतात. त्यांनी Prashant Kishor यांना तज्ज्ञाच्या भूमिकेत राहण्याचाच जणू अप्रत्यक्षरित्या एक सल्ला देऊन टाकला.